तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का नाही मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेळ वाकडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवारनी दयाला सांगितलं तो असं कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सिपी पिंपरी चिंचवडला विचारला त्याला म्हटलं का आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिचे नंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासर पाहला पळून पळून कुठं जातोय पळून पळून आज पण सांगितलंय तीन टीम तर तीन नाही सहा टीम सोडा मोजक्या बांधूनच त्याला आढावा पण ते न्यूजचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध नाही आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला किशोराच्या घरात लग्न प्रेमा प्रेमापुटी बोलत जावं लागतं जे नाही गेलं तरी मान रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पठणीला आमच्या बहिणींना दीड हजार रुपये घ्यायला सुरुवात केली त्याच्या आधी तुमच्या मायाचा नामनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक के वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहे तिनं चांगला प्रस्ताव आणला तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल त्या वाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे जर अजित पवार तेव्हा दोषी असेल तर अजित पवारला फासावर लाटो जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण उगीचच माझी बदनामी काही येणार नाही मीडियाला ना अधिकार दिलाय मोकळी जीचा कुणाची पण नाव घेताय आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घराचं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा की चावी मला माझ्या जावेला देश घ्याव नाही दिली तर ती बाबा नाराज होत तरी चाळी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीने देत आहे का बळजबरीनं घेताय नाही सांगत ती मी लाई मी त्यांना म्हणलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्या कडक अरे एवढं लोक कडक वागतोय तरी देखील माझी बर्त नाही खरं आहे ते सांभाळची जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारवाणीचा आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा निघला नाहीये चारचा पण निघला नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बहुदल पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे एक। एक पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम मी काही ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन चा पाच नवीन जे कलम ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच मी सगळ्यांना काय सांगायचं कारण कौले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सिपेला सांगितलं आणि म्हणलं रोजचे रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लागते त्यांना आज मी जाहीर करू शकतो तो दिकरी पर तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असते तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केली आपली दादा स्वार्थ माझ्या पक्षात नको काय करायचंय गरिबाच्या दारा दादा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारा दादा जाईल पण कुठेतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोलून मी उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुल्यामध्ये शशांक राजेंद्र आठवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं ल मॅरेज आहे त्यांनी मला तुम्ही मला मी विचारतो की बा तू काय करते काय तू बऱ्याच जण बघितलं त्या दोघांचं डो मॅरेज आहे म्हणजे माझा तुमचा दोघांचा पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलेला एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून आलो नाही समजायचं आणि मला माफ करायचं नाही तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोआ हगवणे हा पेपर काय फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेच मैद बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कटपटे यांच्या ताब्यात काळजी व संभामनासाठी सुकृती आहे म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक मारुसकी म्हणून एक सहा म्हणून एक जबाबदारी म्हणून şahsen bunu